Roll.
नमस्कार. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतील माघार घ्यायचा आज शेवटचा दिवस आहे. मी इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष पवार शरद पवार पार्टीचा ॲडव्होकेट तेजसिंह पाटील या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भात आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मार्गदर्शक श्री श्रीनिवास पवार सहा महिन्यापासून छत्रपती सहकारी साखर कारखान्याची सध्याची परिस्थितीत आमूलाग्र बदल करायचा म्हणून या पॅनल करायच्या उद्देशाने सन्माननीय महाराष्ट्र राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष आदरणीय पृथ्वीराज बापू जाचक यांच्याशी चर्चा करत होते. गेल्या सहा महिन्यापासून ही चर्चा चालली होती. त्यातूनच पृथ्वीराज बापू जाचक आणि शरद पवार साहेब यांची श्रीनिवास पवार यांनी भेट घालून दिली आणि त्या भेटीत छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत एकत्र पॅनल करायचा आणि छत्रपती सहकारी साखर कारखान्याची जी आत्ताची परिस्थिती आहे त्यात आमूलाग्र बदल करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न करायचा असं ठरलं. त्याप्रमाणे छत्रपती कारखान्याची निवडणूक लागल्यानंतर पृथ्वीराज बापू जाचकांनी छत्रपती मंगल कार्यालयात मेळावा आयोजित केला, सर्वपक्षीय सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आणि त्या मेळा मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टी सहभागी झाली. ऐनवेळेस त्या मेळाव्यात आणखी बरेच नेते मंडळी सहभागी झाले. त्यानंतर सुद्धा दोन दिवसांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेते आदरणीय सुप्रियाताई सुळे यांनी पृथ्वीराज बापू जाचक यांच्या घरी भेट देऊन सदर जरी वेगवेगळ्या विचाराची नेते मंडळी इथं एकत्र आली असती तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांचा आपल्याला पाठिंबा आहे आणि आपण सगळेजण एकत्र मिळून पॅनल करू आणि या कारखान्याच्या उन्नतीसाठी सगळे एकत्र काम करू असं शब्द तिथं पत्रकार परिषद घेऊन ओपनली पृथ्वीराज बापू जाचक यांच्या घरी दिला. प्रत्यक्षात फॉर्म भरायला सुरुवात झाली. फॉर्म भरायला सुरुवात झाल्यानंतर उमेदवारी मागं घेण्याच्या आधी दोन दिवसापासून उमेदवारी संबंधात चर्चा झाली. आमची सगळ्यांची अपेक्षा होती की आदरणीय सुप्रियाताईंनी ज्या मोठ्या मनाने दिलदारपणे आदरणीय श्रीनिवास पवारांनी ज्या मोठ्या मनाने पृथ्वीराज बापू जाचक यांना पाठिंबा दिला आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे आणि सर्वपक्षीय पॅनल आहे, तर या पॅनलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या का काही कार्यकर्त्यांना प्रतिनिधित्व मिळेल अशी आमची अपेक्षा होती. पण ज्यावेळेस प्रत्यक्षात ती यादी बाहेर आली त्यावेळेस आदरणीय सुप्रियाताई आदरणीय श्रीनिवास पवार यांनी जी यादी दिली होती त्या यादीपैकी एकाही व्यक्तीला त्या पॅनलमध्ये सर्वपक्षीय पॅनलमध्ये उमेदवारी दिली गेली नाही असं निदर्शनास आलं. आणि हे निदर्शनास आल्यानंतर आदरणीय सुप्रियाताई आणि श्रीनिवास पवार यांच्या आदेशानुसार सुप्रियाताई आणि श्रीनिवास पवार यांना मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आता आपापले उमेदवारी अर्ज विड्रॉ केलेले आहेत आणि कोणताही हे न करता प्रत्यक्ष सदरच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पार्टीचा कोणताही सहभाग राहणार नाही असं म्हणून हे करण्यासाठी आणि आपणाला नम्रपणे नमूद करण्यासाठी ही पत्रकार परिषद मी इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष या नात्याने आपणासमोर घेत आहे. मला या ठिकाणी एकच एकच प्रामुख्याने मांड मा मांडायचं आहे की ज्या विश्वासाने ज्या ह्याने आम्ही पूर्ण विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पाठिंबा ओपनली शरद पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, श्रीनिवास पवार असतील या पद्धतीने पृथ्वीराज बापू जाचक यांना दिला आणि त्यांनी पॅनल करताना सर्वपक्षीय पॅनल सर्वपक्षीय पॅनल केला जाईल, म्हणजे सर्वपक्षीय म्हणजे सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यात प्रतिनिधित्व दिलं जाईल असं आश्वासन दिलं आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना पाठिंबा दिला. पण प्रत्यक्षात यादी ज्यावेळेस जाहीर झाली त्यावेळेस सर्वपक्षीय पॅनल आहे असं कुठेही दिसून येत नाही. म्हणून ही गोष्ट आपल्यासमोर नमूद करावी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला प्रतिनिधित्व सुप्रियाताई, शरद पवार साहेब आणि श्रीनिवास पवार यांनी सुचवलेल्या एकाही उमेदवाराला प्रतिनिधित्व दिलं नाही, त्यामुळे इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सदर निवडणुकीच्या कॅम्पेनमधून माघार घेत आहे, मला या ठिकाणी आपणाला नमूद करायचं.
ह्या घटनेला जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं? कारण लोकसभेत असेल किंवा विधानसभा असेल त्यावेळेस तुम्ही स्वतः सांगितलं होतं, स्वतः म्हणजे पक्षाच्या वतीनं सांगण्यात आलं होतं, पक्ष नेतृत्वाकडून सांगण्यात आलं होतं, संपूर्ण ताकदीनिशी लढू. मग आता कार्यकर्त्यांचा भावडा काय आहे किंवा कार्यकर्त्यांच्या बद्दल असा हे होत नाही का की बाबा आपल्यावरती अन्याय झाला म्हणून?
मला या गोष्ट या ठिकाणी एक गोष्ट नमूद करायची नम्रपणे की कुणावर कुणामुळे हे झालं असं म्हणता येणार नाही. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भात आमचे नेते आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई असतील यांनी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीचा मुद्दा उचलला होता हे मला मान्य आहे. पण त्याच वेळेस त्यांनी केवळ निवडणूक हाच मुद्दा न घेता छत्रपती सहकारी साखर कारखान्याची आजची जी परिस्थिती आहे, जे आज जे परिस्थिती आहे ते पूर्णपणे बदलून पूर्वीचं गतवैभव छत्रपती सहकारी साखर कारखान्याला प्राप्त करून देण्यासाठी जे जे करावं लागेल ते करायची आमची तयारी आहे. त्यासाठी मग कुणाबरोबरही हातमिळवणी करायची तर आमची तयारी आहे, कुणाबरोबरही काम करायची आमची तयारी तयारी आहे. पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून आमची काम करायची तयारी आहे असं आदरणीय पवार साहेबांनी आदरणीय सुप्रियाताईंनी वेळोवेळी सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे आम्ही वागलो. आता समोरच्यानी कसं आमच्याशी वागायचं त्याचा प्रश्न आहे.
आता ह्या अम, प्रचार, मला वाटतं प्रचार चालू होईल, तर त्या प्रचार प्रचारामध्ये आपले कुठले कार्यकर्ते किंवा पदाधिकारी सहभागी राहणार आहेत?
सहभागी होणार नाही,
तटस्थ भूमिका राहणार शेवटपर्यंत.
तटस्थ भूमिका शेवटपर्यंत.
मग निर्णायक भूमिका काय तुमची?
हां, मी आम्ही त्या कॅम्पेनमध्ये आमच्या कार्य कार्यकर्ता आम्हाला आमचं ह्या पॅनलला पाठिंबा होता.
निर्णायक भूमिका काय?
आता ही एकदा ह्या पॅनलला पाठिंबा दिला, आदरणीय सुप्रियाताईंनी जाहीरपणे पाठिंबा दिला होता, जाहीरपणे पाठिंबा दिला ह्या पॅनलला. आणि निवडणुकीनंतर आता ह्या पॅ पाठी एकदा पाठिंबा दिल्या होत्या पॅनलच्या विरोधात आम्ही प्रचार करणार नाही कधी. आणि ह्या पॅनलचाही.